सावेडी गाव ते दातरंगे मळा थेट पुराचा हाहाकार, आमदार जगतापांच्या पाहणीने नागरिकांना दिला धीर. Ahilyanagar शहरावर पावसाचा कहर, सीना नदीला महापूर, नदीकाठावरील वस्त्यांमध्ये पाणी शिरून नागरिकांचे मोठे हाल झाले आहेत. डॉन बॉस्को, ठाणगेमळा, दातरंगे मळा, नेप्ती नाका, सावेडी गाव परिसरात अक्षरशः गुडघ्या एवढं पाणी घरामध्ये शिरलं. यातून नागरिकांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. या परिस्थितीत आमदार संग्राम जगताप, आयुक्त यशवंत डांगे आणि माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केली. घराघरात जाऊन नागरिकांची विचारपूस करत आमदार जगताप यांनी धीर दिला आणि महापालिका प्रशासनाला तातडीने मदतकार्य सुरू करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. यावेळी आमदार जगताप म्हणाले, सीना नदीचं खोलीकरण, रुंदीकरणासाठी आम्ही शासनाकडे पाठपुरावा केला, पण काही धनदांडग्यांनी सर्वोच्च न्यायालयातून स्थगिती मिळवली. त्यामुळे आज ही भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. शहरात पुन्हा जीवितहानी होऊ नये म्हणून सीना नदी पात्रातील अतिक्रमणं तातडीनं काढावीत आणि पूर परिस्थितीची खरी माहिती सर्वोच्च न्यायालयासमोर मांडावी, अशी मागणी आमदार जगताप यांनी प्रशासनाकडे केली. पुढचं पाऊल काय याकडे आता नगरकरांचे डोळे लागले आहेत.
Ahilyanagar शहरामध्ये जरी पाऊस कमी असला तरी आजूबाजूच्या ज्या ग्रामीण भागामधील जे तालुक्याच्या परिसरामध्ये पाऊस झाल्यानंतर आपल्या सीना नदी पात्रामध्ये पातळी वाढली आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याच अनुषंगामध्ये 2016 साली आम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून किंवा महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून, महसूल विभागाच्या माध्यमातून हे सीना नदी पात्राची मोजणी झाली पाहिजे अशी मागणी त्यावेळेला केली होती. आणि 2017मध्ये त्याची मोजणी झाली आणि झाल्यानंतर 2018मध्ये अतिक्रमण काढण्याचं काम किंवा भराव ज्यांनी टाकला असेल ते काम सुरू झालं. पण त्यावेळेला काही लोकांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन, उच्च न्यायालयामध्ये जाऊन त्याच्यावरती स्थगिती आणली आणि तो प्रश्न त्यावेळेला काही भागातला प्रलंबित राहिला. आमची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी असणार आहे की याच्यामध्ये उच्च न्यायालयाला तुम्ही ही वस्तुस्थिती ही आज दाखवून द्यावी की इतकी भागामध्ये लोकांच्या आज घरांमध्ये पाणी घुसतंय, तर जे जे काही लोक आहेत ती सर्वसामान्य नाही आहेत, ती व्यावसायिक आहेत, मोठी व्यावसायिक मंडळी आहेत आणि त्यांनी असा आडमुठेपणा स्वीकारणं हे काही जनतेच्या दृष्टिकोनातून उचित नाही. त्यामुळे आज संपूर्ण शहर वेठीस धरण्याचं काम या मुठभर लोकांच्या माध्यमातून होतंय. ते काही सर्वसामान्य नाही आहेत. सर्वसामान्य एखाद्या माणसाने आपण केलं समजू शकतो, तो पोटाकरता करतो, एखादा व्यक्ती राहण्याकरता करतो. अतिक्रमण कोण करत असतं? एखादा व्यावसायिक छोटा मोठा त्याचा पोटाकरता करतो, उदरनिर्वाह करता करतो. पण हे लोक सर्व गडगंज लोक आहेत. मग ह्यांचं अतिक्रमण न्यायालयाच्या निदर्शनास आणून द्यावं की यांनी अतिक्रमण असं केलं आहे, त्यामुळे नदी पात्र छोटं होत चाललेलं आहे, त्यामुळे प्रवाह आडल्यानंतर हे लोकांच्या घरामध्ये पाणी घुसतं, अशी आमची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे असणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांची भूमिका उच्च न्यायालयामध्ये संभाजीनगर कोर्टामध्ये आपण दाखवून द्यावं आणि त्यातनं हा स्थगिती उठून ते संपूर्ण अतिक्रमण जे लोकांनी केलं ते काढण्यात यावं अशी आमची मागणी असणार आहे.
आज आपल्या बोलेगाव नागापूर नवीन प्रभाग क्रमांक 8 या भागामध्ये गोरे वस्ती आसन, गणेश चौक आसन, बोलेगाव आसन, संभाजीनगर आसन किंवा विविध प्रकारे च्या कॉलन्या असतील त्या ठिकाणी आज या गुरुकृपा सोसायटी असन, पितळे कॉलनी असेल त्या ठिकाणी आज आपल्याला माहिती आहे की जे पावसाचं प्रमाण यावर्षी फार वाढलेलं आहे आणि त्यामुळे या भागामध्ये प्रत्येक ठिकाणी रस्त्यावर लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, नुकसान झालेलं आहे. तर लवकरात लवकर आपण हे सगळ्या समस्या आपल्या शहराचे आमदार संग्रामभैया जगताप यांनी या आज पाहिल्यात आणि याच्यावर लवकरात लवकर उपाय आपलं आंबेडकर चौकापासून तर सीना नदीपर्यंत मोठी 900 mm व्यासाची बंद पाईपची ड्रेनेज लाईन ही आमदार साहेबांनी आपल्याला मंजूर केलेली आहे आणि असंच प्रत्येक ठिकाणचं पाणी आपण या ठिकाणावरून आपण सीना नदीपर्यंत आपल्या या लोकवस्तीतून नेण्याचा आपला लवकरात लवकर प्रयत्न राहील. या ठिकाणी एवढंच बोलतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.